नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत विविध संवर्गातील विविध 30 संवर्गातील 668 पदांसाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. आता यासाठी पाहू शकता, अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही 11 मे 2025 होती. तर या संदर्भातलं नवीन शुद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. अर्ज करण्यासाठीची तारीख जी आहे ही वाढवण्यात आलेली आहे. नवीन शुद्धीपत्रक यामध्ये पाहू शकता, लिपिक टंकलेखक आणि लेखालिपिक या संवर्गातील मुक्त विद्यापीठा मार्फत पाहू शकता विद्यापीठ पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांसाठी अर्ज सादर करण्याबाबतची तरतूद व अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक 19 मे 2025 पर्यंत मुदतवाढ देण्याबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक शुद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. पदभरती जाहिरात शुद्धीपत्रक 1 आहे. यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका पदभरतीची जाहिरात क्रमांक आस्थापना 1 2025 दिनांक 27 मार्च 2025 रोजी दैनिक वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झाली आहे. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक 20 मे 2011 अन्वये उमेदवार 10वी 12वी माध्यमिक उच्च माध्यमिक परीक्षा न होता पाहू शकता यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ व इतर मुक्त विद्यापीठ ज्यांना विद्यापीठ अनुदान आयोगाची UGC मान्यता प्राप्त आहे अशा मुक्त विद्यापीठातून पदवी धारण करणाऱ्या उमेदवारांना लिपिक टंकलेखक व लेखालिपिक या पदाकरता अर्ज करण्यात यावा याकरता तरतूद करण्यात येत आहे. पाहू शकता, सदर तरतुदीच्या अनुषंगाने लिपिक टंकलेखक व लेखालिपिक या संवर्गांकरता तसेच जाहिरातीतील इतर सर्व संवर्गांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक हा 19 मे 2025 11:55 पर्यंत वाढवण्याबाबत तरतूद करण्यात येत आहे. यानुसार पाहू शकता, अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही आता 11 मे वरून 19 मे 2025 करण्यात आली आहे. आणि त्याचबरोबर UGC मान्यता असलेले जे मुक्त विद्यापीठ आहेत अशामधून पदवी त्याचबरोबर उच्च माध्यमिक परीक्षा पूर्ण झालेली 10वी 12वी परीक्षा म्हणजे पास झालेले असे उमेदवार जे आहेत ते सुद्धा यासाठी अर्ज करू शकतात. अशी तरतूद ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठीची जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता, या सेक्शनमध्ये लॉग इन केल्यानंतर हा ऑप्शन उपलब्ध झालेला आहे. या पद्धतीने अजून 8 दिवस वाढवण्यात आलेला असून इच्छुक आणि पात्र उमेदवार अजून एक संधी मिळत आहे अर्ज करण्यासाठीची. त्याद्वारे उमेदवार जे आहे अर्ज करू शकतात. या 668 जागांसाठीच्या विविध संवर्गांसाठीची डिटेलमध्ये अभ्यासक्रम त्याचबरोबर पदांसंदर्भातली माहिती या अगोदर आपण डिटेलमध्ये केलेली आहे, ते चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.